New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील कुडचे मळ्यात घरगुती गॅसचा भडका उडाल्यानं यंत्रमाग कामगार गंभीर जखमी झाला. मोहम्मद बुरेखान असं त्याचं नाव आहे. नागरिकांनी त्याला तातडीनं आयजीएम रुग्णालयात दाखल केलं. त्याची प्रकृती गंभीर असल्यानं त्याला पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलंय. इचलकरंजीतील कुडचेमळा परिसरात भाड्याच्या घरात एकटाच राहणारा मोहम्मद बुरेखान हा मूळचा राजस्थानचा आहे. तो यंत्रमागावर काम करतो. शुक्रवारी रात्रपाळी करून आज सकाळी बुरेखान घरी आला होता. घरातील गॅस सिलेंडर संपल्यानं त्यानं नवा सिलेंडर आणून जोडला आणि चहा नाश्ता करण्यासाठी गॅस शेगडी पेटवत असताना फोन आला. त्यामुळे बुरेखान बोलत बोलत घरातून बाहेर गेला. काही कालावधीत घरात परत येऊन शेगडी पेटवत असताना गॅसचा मोठा भडका उडाला. त्याचा आरडाओरडा ऐकून शेजारील नागरिक जमा झाले. नागरिकांनी सतर्कता दाखवत गॅस सिलेंडर आणि बुरेखान यालाही घरातून बाहेर काढला. या घटनेत बुरेखान याचं तोंड आणि दोन्ही हातपाय गंभीररित्या होरपळले. त्यामुळे नागरिकांनी त्याला उपचारासाठी प्रथम आयजीएम रुग्णालयात दाखल केलं. त्याची प्रकृती गंभीर असल्यानं प्राथमिक उपचार करून त्याला सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे.